नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मिस्टर ब्रॅकेट गेमर. आणि आज आपण खेळतोय construction simulator. तुम्हाला माहितीच आहे भावांनो, आपलं खूप म्हणजे खूप ह्याचे पार्ट तयार होत आहेत. तर आज आपला दिवस आहे चौथा. तर आज आपल्याला एक फोन आला होता, जो की एक तर रस्त्यावर गॅसची पाईप जी असते ना ती खराब झाली होती. ते जर रेनोव्हेशनचं काम चालू होतं आणि ते रेनोव्हेशनचं काम चालू असताना जो खड्डा काढला होता त्या खड्ड्यात एक गाडी गेलेली आहे आणि त्या गाडीचं आपल्याला काय करायचं आहे ते तुम्हाला कळेलच आता. तर या गाडीत भावांनो खूप वाईट बातमी आहे. या गाडीत एक पती, एक पत्नी और उसके दो बच्चे असे सगळे फॅमिली होती. तर भावांनो ती सुखरूपपणे एका रुग्णालयात आहेत, त्यांना जास्त लागलेलं नाही, पण आहेत ठीक, काय ओके नाही. पण ही परिस्थिती खूप वाईट आहे भावांनो, काहीही होऊ शकलं असतं, पण देवाची साथ होती त्यामुळे खूप काही झालं नाही. तर तुम्ही इथं बघताय भावांनो, आपल्याला पहिल्याला इथं हेल्परशी संवाद साधावा लागेल. तर त्यांना आपल्याला काम समजवलेलं आहे. आपल्याला करायचं आहे पहिला काय, तर जे ॲक्सिडेंट झालेले गाडी आहे ते आपल्याला पहिला आपल्या ट्रकमध्ये लोड करायचे आहे. तर मी बसतोय पहिला जे सी पीमध्ये. तर जे सी बी चालवणं भावांनो खूप कठीण काम असते, खूप कठीण काम. म्हणजे तुम्हाला काही समजूच शकत नाही तुम्हाला लवकर. तर आपण चालवते जे सी बी. तर तुम्ही बघताय आता पहिला आपण सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे, पण पहिला बेल्ट चांगला गाडीला लावून घ्यायचा आहे. आणि काय होईल की बेल्ट जर व्यवस्थित लागला नाही तर ती परत गाडी आपल्याला व्यवस्थित उचलता येणार नाही. परत ती उचलताना आपल्याला खूप त्रास होईल. तर असं काय न होण्यासाठी आपण बेल्ट अशा पद्धतीने बांधायचा की हलता कामा नये गाडी. तर बेल्ट या ठिकाणी मी बांधलाय भावांनो. बजरंग बली की जय म्हणून आपण त्याचं जे लोडिंगची प्रोसेस आहे आपण ती कंप्लीट करूया. तुम्ही बघताय भावांनो कशी स्मूथ म्हणे भावांनो जे सी बी हैवान आहे, हैवान नाद करायला नाही, कसं वाटतं ते. तर असं एकदम न काही चूक होता पण ते ट्रकमध्ये आपल्याला लोड करायचं आहे. आणि लोड करण्यासाठी आपल्याला जे लागतं ते सामान आपल्याकडे ऑलरेडी असल्यामुळे आपल्याला काही काळजी करायची काम नाही. मग एक माणूस एवढी सगळी कामं करू शकतो फक्त आणि फक्त या मशिनरी अवेलेबल आहेत त्यामुळे. अरे देवा, हे कुठे काय झालं? तर चुकून माझ्याकडनं पाहून तुम्ही बघताय गाडी अशी थोडीफार बाहेरच आल्या, थोडीफार म्हणजे लेच बाहेर आल्या. तर ते आपण आता व्यवस्थित म्हणजे जिथं आपल्याला नक्षा त्याचा दिला आहे त्या ठिकाणी आपण ते ठेवायचे आहे. आणि मी ते आशा करतो की ती बरोबर येईल तिथे. तर ग्रीन सिग्नल मिळाला म्हटला okay done, work is done. तर आपल्याला ने नेक्स्ट टास्क मिळालेला आहे तो म्हणजे जो गॅसची पाईप आहे ती पण खराब झालेली आहे भावांनो, ती पण तुटलेली आहे, म्हणजे ॲक्सिडेंट खूप मोठा झालेला आहे भावांनो. तर खरोखर देवाचे आभारी आहे की जीवितहानी काही नाही झाली, पण नुकसान तर खूप झाले भावांनो. म्हणजे आता भरपाई करणं थोडंफार कठीण जाणार आहे. तर आपण पहिला त्या पाईपला बेल्ट लावून घेऊया आणि ती बेल्ट लावल्यानंतर पाईप आपण आपल्या ट्रकमध्ये लोड करूया. तर लोड करताच आपल्याला पुढची प्रक्रिया सांगितली जाईल. तर आपल्याला हे दोन मटेरियल आहेत ते पहिल्याला स्क्रॅप वॉर्डमध्ये नेऊन टाकायचं आहे भावांनो. स्क्रॅप वॉर्डमध्ये आपल्याला जाऊन हे सगळं अनलोड करायचं आहे. तर अनलोड केल्यानंतर पुढचं आपल्याला समजून जाईल काय काय विषय असणार आहे. अजून खूप काम असणार आहे आपल्याला, एवढंच काम नसणार आहे. आपण गाडी तर सुखरूप हे केली, ती फॅमिली पण सुखरूप आहे जी ज्या जी फॅमिली ह्या गाडीमध्ये होती. आणि तिसरं म्हणजे भावांनो सगळ्यात मेन गोष्ट, अजून काही अडचण आलेली नाही, त्यामुळे खूप भारी. तर आपण ती पाईप अनलोड करतोय. अरे असं का होतंय, जरा रोटेट करावं लागेल थोडं. Okay done. तर थोडं आणि जरा रोटेट झालं तर ओके ठीक आहे झालं. ओके तर चला लोकेशन आपल्याला मिळालेले आहे. तर हे स्क्रॅप डिस आता तर स्क्रॅपमध्ये आपण हे करायचं आहे आपण याला. तर बघताय तुम्ही आपण स्मूथमध्ये एकदम चाललोय, काही विषय नाही, स्लोली जाऊन दे, निवांत, टेन्शन नाही. चला विषय कसा गोल करायचा रे भावांनो. कामं विषय हार्डमध्ये केली की नाही कामं, पैशाकडे पण कमी पडत नाही आणि पुढची जी कामं आहेत ना ती एक नंबरमध्ये येतात. कारण का आपलं जे सक्सेसफुल वर्क रेटिंग असते ना ते खतरनाक असते. त्यात ते महत्त्व करते आपल्याला पुढचं बिझनेस आणण्यासाठी. तर ह्या धंद्यामध्ये भावांनो एकच आहे, कष्ट आणि योग्य वेळ, योग्य वेळेवर कष्ट. तर इथे आपण आलेलो आहे, तुम्ही बघताय आपल्याला कुठे कुठे कार आणि आपली पाईप ठेवायची आहे, तर ते आपण ठेवून घेऊया. आणि आपण आपली जी प्रोसेस आहे नेहमीप्रमाणे जी करावी लागते ती प्रोसेस आपण करून घेऊया. क्रेन माहिती आहे आपल्याला कशी चालू करायची आहे, तर चालू करून आपल्याला लवकरात लवकर जे मटेरियल आहे ते अनलोड करावं लागेल. आणि तुम्ही साईडला भावांनो बघता एक गॅसची पाईप आहे ना, ती दिसते तुम्हाला, पण माझ्या मते मला असं वाटतंय की आपल्याला ती पाईप एक्सचेंज करायची आहे, म्हणजे ती आपल्याला पाईप न्यावी लागेल जिथे ॲक्सिडेंट झाला होता तिथे, आणि ती आपल्याला तिथं चेंज करावी लागेल असं मला वाटते. तर तुम्हाला काय वाटते तुम्ही प्लीज कमेंट करून सांगा भावांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं तेवढं विसरू नका बघा. आपल्या चॅनलला का नाही खूप मदत आहे सबस्क्रायबरची, खूप म्हणजे खूप. तर बघतोय आपण काम आपलं नीट व्यवस्थित चालू आहे. तर असं काम करण्यात जी मजा आहे एक नंबर, तोड नाही याला तोड. तर भावांनो व्यवस्थितपणे आपण न काही आदळआपट करता आपण ते, अबे यार हो गई गलती, ब माफ कर दो. तर बघताय तुम्ही आपण आपल्याला आता जी गॅसची पाईप आपण हे केली होती ती आपल्याला अनलोड करायची आहे. अनलोड करताच आपल्याला नेक्स्ट टास्क जो आहे तो समजेल, म्हणजेच कळेल की काय नेमकं करायचं आहे. तर याला बेल्ट लावलेला आहे मी. बेल्ट लावताच आपलं काम पच्चीस झालं असं समजायचं भावांनो, कारण का तो वाघ आहे ना वाघ कधी घाबरत नसतो, लक्षात ठेवा. तोड नाही या वाघाला, लक्षात ठेवा. तर खूप कंट्रोलमध्ये आले या मशिनरी सगळ्या माझ्या खूप कंट्रोलमध्ये आहेत. खूप भारी एक्सपिरियन्स आहे आणि मस्त चालले सगळं. कंट्रोल बिंट्रोल एक नंबर आहे. कामं पण मिळालेत. पन्नास हजार आपल्या अकाउंटवर जमा आहेत आता सध्या. न काही खर्च, जेवायला लागत नाही, झोपायला लागत नाही, काही काही करायला लागत नाही. नुसतं काम, कष्ट आणि बिझनेस एक नंबर, तोड नाही. तर दोन वर्षातच आपण खूप मोठा उद्योगपती होऊ शकेल construction सिम्युलेटरमध्ये. तर त्यात काय विषय नाही. तुम्हाला काय वाटते, होऊ शकतोय का नाही ते कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही. तर मला वाटलेलं तसंच झालं. ती पाईप आपल्याला एक्सचेंज करण्यासाठी आपल्याला ती लोड करावी लागणार आपल्या गाडीमध्ये. तर लोड करतोयच, तोपर्यंत भावांनो लाईक करा रे, व्हिडिओला लाईक करा, जरा तरी इज्जत ठेवा भावांनो. एक गरीब मुलगा जर कष्ट करून जर असं जर करत असेल तर भावांनो सपोर्ट त्याला तुमचा मिळालाच पाहिजे. तर तर चला भावांनो आज बघूया आता आपण काय होऊ शकते आपल्याकडून. तर यस, ओके. जिथे आपल्याला ग्रीन सिग्नल, तुम्हाला लक्षात ठेवायचं, तुम्ही ग्रीन सिग्नल जिथे दिसेल तिथे आपल्याला ते अनलोड करायचं, म्हणजे अनलोड नाही, सॉरी अनलोड नाही, लोड करायचं आहे. म्हणजे तिथे आपल्याला ते ठेवायचं आहे. ओके, म्हणजे जिथे अनलोड करायचं आहे तिथे अनलोड, जिथे लोड करायचं तिथे लोड, असं. ओके. अबे यार हे काय होत आहे, ते काय एकदाच करून टाकते. ओके, यस, अंदाज आला नाही भावना खरोखर. आता झालेला आहे. आता आपण क्रेन आपली मिटवूया, म्हणजे कसं आहे मिटवलेलं बरं असते, कुठं लागणार नाही किंवा काय होणार नाही. जिथं आहे तिथं ती जाऊन दे. तर आपण लोड करताच भावना आपल्याला लोकेशन पण आलेलं आहे. तुम्ही बघताय जिथे ॲक्सिडेंट झाला आहे, मी मॅपमध्ये बघतोय तेच आपल्याला जावं लागणार आहे. म्हणजे आपण जे आपल्याला जे वाटतंय ते खरं आहे असंच भास नाहीत आपल्याला येत, त्यामुळे आपण बरोबर चाललो आहे. चांगली ग्रोथ आहे, सगळं कळत आहे आणि खूप चांगली प्रगती होणार आहे आपली, काही विषय नाही. तर भाऊ ट्रक तेन बघितलं तुम्ही किती एक नंबर नेक्स्ट लेवल आहे तरी, त्याला तोड म्हणजे तुम्ही काय बोलू शकत नाही या बाबतीत. म्हणजे एवढे चांगले सिस्टीम कोण, तर मला पण आवडले. तर तुम्ही पण खेळत असाल तर भावांनो माझ्यासोबत खेळू शकता.
माझ्या कमेंटमध्ये तुम्ही जर कमेंट तुमच्यासाठी ओपनच आहे, तुम्ही कमेंटमध्ये मला सांगून आपण बातचीत करून आपण गेमप्ले करू शकतो एकत्र मल्टीप्लेअर लेवल. ते पण ते त्यात पण लय खूप मजा येणार, कारण का जे मित्र सोबत असतात आणि खेळत असतात ना, ते नेक्स्ट लेवल गेमप्ले होतो. त्याला त्याला म्हणजे विशेष ठेव ना, गोलच आहे विषय. पण आपण आता लोकेशनपाशी आलो आहे, ब्ल्यू डॉट आहे तिथं आपल्याला जायचं आहे. तर आपण सीधे चल के अभी तो हमको आया आया आया, यस, एक नंबर. बघा भावांनो, हे आहे रे मेन रे, हे हे मेन पाहिजे बघा. स्टंट किती जरी फाटले असेल, किती जरी सालटे गेले असतील, तरी स्टंट ते मारणं चुकता कामा नये, लक्षात ठेवा. किती जरी दुःख असलं तरी थाटातच विषय हार्डमध्ये, मग काय पण होऊन दे, सालटे गेले तरी चालतील, रुतबा कमी झाला नसला पाहिजे, लक्षात ठेवा भावा. तर सुखकर्ता डेव्हलपर्स जी कंपनी आहे ती भावानो दोन वर्षात येत्या खूप काही डेव्हलपिंग करेल, लक्षात ठेवा. आणि हा शब्द आहे आपला. तर भावानो माझ्यासोबत राहा फक्त, बघा तुम्ही नेक्स्ट लेवल करतो सगळं. तर बघताय तुम्ही, आपण हे जी पाईप आणली होती ती आपल्याला तिथे लावायची आहे, पण बघूया आपण काय होतंय आपल्याबरोबर. आपण ही पाईप क्रेनच्या साहाय्याने उचललेली आहे, पण तिला आता काय होतंय तर मला वाटतंयच तसंच असणार आहे ते. तिथली पहिल्याला आपल्याला माती जी आहे ना ती क्लीन करावी लागेल, कारण का ऑब्व्हियसली जिथं दुसरं टोकच दिसत नाही भावांनो, जिथं फिट करायचे ती कसं फिट होईल. तर भावांनो चला आधी आपण पहिला माती काढून घेऊया. आपण परत तो जे सी बी भाड्याने घेतलेला आहे, हा आपला जे सी बी नाही आहे, तो भाड्याने घेतलेला आहे आपण. तर तुम्ही बघत होता मगाशी त्या साईडला लावून होता. तर आपण मातीची काढण्याची जी प्रक्रिया आहे ती आपण कंप्लीट करूया प्लीज लवकरात लवकर, कारण का ते पाईपचा एवढासाच नळा आहे, पण त्याला एवढा वेळ लावला तर कसं चालायचं भावांनो. पैसे तर आपल्याला कमी मिळणार आहेत, त्यासाठी आपण दिवस घालून चालणार नाही, आपल्याला दुसरी पण कामं आहेत. चला फटाफट फटाफट, थांबायचं नाही आता, गाड्या थांबायचं नाही. दे धक्का, काढ माती, उपसतो विषय हार्ड. अरे सुपला शॉट रे, तू काढ तू बाहेर. अरे नळ्याला लागल आता, मला वाटते तेच झालं नळ्याला. राव असा ड्रायव्हर असतोय मला इकडे. ड्रायव्हरचं काम भावानो, त्या जे ड्रायव्हर आहेत जे सी बीचे त्यांना सल्यूट आहे भावानो, त्यांना मानलं मानलं बरोबर, चांगलं स्किल आहे. जो जे सी बी शिकेल का नाही विषय हार्ड तोड नाही भावानो.
जे सी बी क्रेन भावानो खूप स्किल अपग्रेड लेवलचे स्किल आहे त्या. सोपा आहे होय एकटं एवढं माणूस हँडल करणं, आणि धोक्याचं पण आहे भावानो. सेफ्टी जे जे भाऊ आहेत आपली, त्यांनी जे बघत आहेत, जे जे सी बी ड्रायव्हर आहेत, त्यांनी भावानो सेफ्टीची जरा काळजी घ्या. हे मी जे आहे ते एका गेममध्ये खेळतोय, पण रिअलमध्ये हे खूप धक्कादायक असू शकतं. तर बघूया तर कसं काय कंप्लीट होतंय. तर दुसऱ्यांदा आपण माती काढलेली आहे. आता आपण पन्नास टक्केपर्यंत तरी आसपास त्याच्या दोन ह्याच्यात ठोक्यात. पण आता हळू येणार, कारण का जरा बुरूम लागलाय माझ्या मते. वाचतंय म्हणल्यावर बुरूम लागलाय, लक्षात ठेवायचं. वाचतंय म्हणल्यावर बुरूम लागला. खाली खडक आहे, जरा त्रास व्हायला लागलाय त्या जे सी बीच्या पुढचे जे तुम्ही म्हणताय, काय म्हणताय त्याला बरं, काय पण असू दे एक्स वाय झेड, तर ते जे आहे त्याला ताकद द्यायला लागल्या, पॉवर घ्यायला लागली ते जरा फोडण्यासाठी. एवढा मोठा खड्डा आणि त्यात गाडी कशी काय गेली, मला तर आश्चर्यचकितच वाटायला. म्हणजे त्यो काय नेमकं करालता काय समजेनाच झालं. डायरेक्ट ह्याच्यातच गेला, पुढं पण गेलेला नाही, तिथेच पडला. म्हणजे कंट्रोल झाली असणार आहे गाडी त्याला. पण असो, काही आपल्याला नुकसान झालेलं नाही जास्त, गाडीचं थोडंफार झालं आहे, पण जीवितहानी काही झालेली नाही हे महत्त्वाचं. नुकसान काय आहे भरून निघते रे भावांनो, पण एखाद्याचा जीव गेला की केवढं महागात पडते, खूप म्हणजे खूप लय महागात पडते. आणि असं देव करो असं कोणाचं न हो भावांनो. तर माती निघत्या का नाही राव, किती वेळ लागतो याला, काढ की उपस की त्याला काय वेळ लागतोय. पण भावांनो आत्ता लई वेळ लागलाय, कारण का मोठी दगडं दगडं लागल्यात माझ्या मते. एवढा वेळ जे सी बी घेते म्हणजे काहीतरी त्याला ती घेणंच झाले बरोबर. तर आता घेईल मग आता भावांनो हे असं जे आहे ना, हा ओके साईडला घेऊन कसं त्या पाईपला पण धक्का लागता कामा नये, कारण का ती पाईप आहे महागातली आणि आपल्याला पैसे मिळणार आहेत वीस हजार, ते पाईपला सगळे पैसे द्यायला लागतात. त्यामुळे जरा व्यवस्थित जपून काम कर भावा, तुझ्याकडे काय नोकर नाही, तू एकटा स्वतः मालक आहेस. खाली घे चल, येस एक नंबर. अरे ऐक की रे जरा, ओके येस. वळंब्यात यायचं रे, वळंब्यात आलं की कसं सुट्टी द्यायची नाही, वळंब्यात आलं की ओके कार्यक्रम होते, डायरेक्ट कार्यक्रम होते. तर बघताय तुम्ही लास्ट माझ्या मते राहिला असणार, लास्टच होईल, कारण काय तुम्ही जे पिवळी पट्टी जे दिसताय बघताय, आपल्याला चौकोनच खोदायचा होता फक्त. आणि आपण जो लेफ्ट साईडचा चौकोन आहे बघा, तुम्ही बघताय लेफ्ट साईडचा चौकोन पूर्णपणे निघाला होता, राईट साईडचा चौकोन हा तो राहिला होता, तो झाला. आता आपण आता ही माती आहे ती व्यवस्थितपणे जिथे ढिगारा आहे तिथे आपण ती टाकली तर बरं होईल, नाही तर त्याच खड्ड्यात टाकली तर परत तो खड्डा काढून का उपयोग. त्यामुळे व्यवस्थित साईडला टाकायची, जिथे जागा दिलेली आहे तिथं. तर इथं जागा नव्हती म्हणून फुटपाथवर टाकलं, एवढं काय त्यात. समोरचा सकाळी म्हणला माझ्या दारात का टाकले, बोलायचं काम नाही, सरकारी काम आहे, सहा महिने थांब म्हणायचं त्याला, मग ढीग काढतो. आता भावानो शपथच पडलो असतो भावानो पलीकडे. मला वाटते मला माझंच काम होते वाटतं असं मला वाटलं, पण तसं काय होणार नाही सोडा. पण दक्षता घेतोय, हेल्मेट विल्मेट घातलंय, सगळे जॅकेट बिकेट घालून तयार आहे. तर म्हणून आत्ता आपण पाईप लावण्यासाठी रेडी आहे आणि आपण ती पाईप आता तिथं जिथे खून केलं आहे तिथं, म्हणजे जिथे इंडिकेटर दाखवत आहे तिथे आपण ती फिट करू शकतो. आपल्याला आता ते लावू शकतो आपण, ते काय विषय नाही. आता आपण लावून घेऊया. पहिला आपण लावण्यासाठी आपल्याला पहिला खाली घ्यावी लागेल क्रेन एक नंबरमध्ये. आता ही खाली पोचेल का? ओके, अजून एक पार्ट माझ्या मते या क्रेनचा आहे, त्यामुळे पुढे जाऊ शकते. तर पुढे जात आहे. तर अशा तऱ्हेने आपण तुम्ही बघताय भावांनो कशी कामं ही construction ची असतात, किती मजेशीर आणि असे इन्स्पायरिंग असतात रे, म्हणजे खूप काय असं करण्याजोगं आहे यात. तर भावांनो झालेलं आहे. आता आपण आपल्याला क्रेन पहिला बंद करूया आणि हेल्पर सोबत आपण आता बोलायचं आहे, कारण का सगळं काम आपण व्यवस्थित वेळेत केले, सकाळ होस्तपर्यंत केले. आता सकाळ झाल्या भावांनो, एवढं रात्रभर आपण राब राब राबलोय आणि आता तिची आपण हजेरी घेण्यासाठी म्हणजेच आपण त्याचं जे पेमेंट आहे ते लवकरात लवकर ते त्यांना काढून घ्यायचं आहे. नाहीतर ही जे लोकं असतात ना ते काही लवकर पैसे देत नाहीत. ह्या धंद्यात फक्त एकच आहे, व्यवहाराला क्लिअर राहणं हेच महत्त्वाचं आहे. व्यवहार जर क्लिअर असेल तर भावांनो आपलं काही नुकसान होत नाही, कारण का आपण पुढे चालत राहतो एक नंबरमध्ये. आपण आता मोड चेंज केला आहे ट्रकचा, का ट्रक आपण असा आडवा राव लावू शकत नाही रा-, रस्त्यावर. तर हेल्परकडे जाऊया, तर काय म्हणतोय बघूया जरा. आता एवढं काय ऐकायचं जरा, तर बघूया. तर भावांनो तो पण खुश झाला आहे आणि आपल्याला त्यानं पैसे पाच हजार एक्स्ट्रा दिलेत. हं, पाच हजार नाद नाही, आणि तीन हजार सोडलेत बघा. आहे काय लावा ताकद हो, सुट्टी नाही. तर भावांनो आजचा व्हिडिओ एवढासाच, कारण का भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळं कसं ओकेमध्ये डन झालेलं आहे. तर चला बाय.